हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? I hope सगळेजण खूप चांगले असतात. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये.
तर आता मी तुम्हाला कालचा माझा एक्सपेरिमेंट दाखवते. कालचा नीट बर्फ बनला बी का नाही ते पण दाखवते. बट हे बर्फ आणि हे काल ठेवलेलं आहे, तर बर्फ तर खूप चांगले बनलेले आहे. तर ते आले बघा. इथं कालचे बर्फ, माय गॉड, अजून एक बर्फ झालेले नाही ते. तर ह्याचं काय नाही, पण खास ते आहे जे की काल तुम्हाला मी म्हणलेलं, हे पण खूप हे झालेलं आहे. म्हणजे जरा हे होत काय होत नाही, ते बघू शकता. आता मी याला खाणार आहे. खरं तर कालच खाणार होतो याला, बट जाऊ जाऊ म्हणलं आता व्हिडिओमध्ये म्हणलं बी आहे तर मग व्हिडिओमध्ये दाखवावं, उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवावं. तर आता वाजलेले आहेत 5 वाजून 10 मिनिट झालेले आहेत. तर मला असं वाटतं की मी तनु दीदीला आता खूप परेशान करू आणि तिचा रिॲक्शन कसा आहे तर तुम्हाला तिला एवढं परेशान करणार ते असं होईल की तिनं मला पुन्हा बोलणार नाही, पण मी त्याला कसं जर करून म्हणते. त्याच्यामुळे एकदा कमेंट आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तिला परेशान करायची थोडी थोडी बहुत मी कोशिश करते. जर आज झालं नाही तर उद्या करते, उद्या झालं नाही तर परवा करते. तर इथं ताईना आता चहा बनवून नेलेली आहे. काय करायलीस? तर हे बघा फुल कसं लागलेलं आहे. तर आता मी तिची बॉटल घेतली आहे, मध्ये लिंबू पिळणार घेत आहे. बंद करून टाकूया, ढक्कन टाकूया. मी जे प्लॅन ते केला होता ना प्लॅन, ते तिनं फिसकलेलं आहे. मी जे व्हिडिओ बनवले होते तिने ते बघितलेले आहे. खूप मोठी चुकी झालेली आहे. तर आता माझ्या मनात आहे हे मग कुणासोबत करू, बट कुणासोबत करा कोण नाही. तर जाऊ ते बाटली बदलू, ते आपण तिच्यासोबतच दुसरा प्रँक करूया, पण कसं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही मोबाईल बघत बसलो होतो आणि आम्हाला कधी चटपटीत खाऊ वाटत होतं. तर आम्ही एक बटाट्याची रेसिपी बघितलेली आहे. तर आमच्या मनात आहे ते करू, ते करू आहे. जर काय झालं तर मी काय करू, तर ते काय नाही फेकून द्यावं लागतंय. बट आम्ही तरी ट्राय करतोय, ते येते का नाही ते आपण बघू त्या. तर हे पोरगी त्याच तयारीमध्ये लागलेले आहे.
तर आता या बटाट्यावरची छिलकं काढत आहे ना.
तर आता आपण इथं बटाटे खिसून झालेला आहे. आता वाटीमध्ये टाकते आणि अनुष्का तिथे मैदा घेत आहे. हे बघा, आणि ते तिकडे बसलेली आहे मध्ये. इथं आम्ही बटाटे खिसली, आता त्याला पाण्यामध्ये टाकते. टाकली पाण्यामध्ये. आता इथं अनुष्का भरले.
तर मी इथं मैदा हुडकून काढलेला आहे. तर या मॅडमचं बी झालेलं आहे.
आणि हिचे इथं खिसून झालेलं आहे.
इथून पिळून काढायचं का?
मग पाणी त्याला टपका बघायचे का मग काय एक्सपेरिमेंट होत आहे.
नको नको. तर याच्यामध्ये नाही मैदा टाकलेला आहे आणि मीठ आणि मिरची पण टाकलेली आहे आणि सगळं पूर्ण मिक्स करून घेत आहे. तर मी एक कढई घेऊन त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर हिने त्याचे ते काय बनवले सर, बॉल्स बनवून घेतलेले आहे.
बॉल थोडं खाणार, थोडीच पोट भरणार आहे.
हां, ते तर आहे, बट ते रेसिपी आपल्या पैसे शकते. पण थोडंसं टाकून बघते मी आधी. नाही तापलं अजून तेल, माहिती आहे मला, पण ते बनले तर फक्त एवढं नका, पोट भरणार नाही. तर इथं तनु दिदीने ठेवलेलं आहे, चिक्की होत आहे ते ते होत आहे तोवर आपण. तर तनु दिदी आता इथं बटाट्यांना फ्राय करून घेत आहेत, जे व्हेज मंचुरियन असते तसं.
जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू तर अशाच अनेक व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय आणि गुड नाईट फ्रेंड.
व्हिडिओ नक्की पहा.